Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित काव्य करंडक स्पर्धा 2025साठी कविता सादर करत आहे. लेक चालली सासरला. लेक चालली सासरला, हाय तिच्या डोळ्यात पाणी, बाच्या पुढे आठवणीचा डोंगर पसरला. नारळाच्या हृदयाचा बाप, लेक गेल्यावर रडला खूप. बाप लेकीचं नातं जणू गुलाबाचं फुलं, बाप जणू लेकीच्या कानातलं डुलं. माय मंडपात हंबरडा फोडी, भली मोठी दिली तिला न्याहारी. गाडीत बसून चालली माहेरी, भाऊ बहिणीच्या डोळ्यातून आसवे ओघळती बाहेरी. लेक शरीरी असते सासरी, लेक चित्ताने असते माहेरी. आईच्या गळ्यात पडून रडते, हळव्या मनाला घालते आवर. आई वडिलांच्या चरणावर टेकवून मस्तक, संसाराची चढते आहे ती पायरी, ती आहे व नवी नवरी. सासर माहेरचं तिनं जोडलं नातं, पण तिलाच होतो टोमण्यांचा मारा. तिच्या कोमल हृदयी घुसतात शब्द छरे, तरीही ती आई वडिलांच्या नावासाठी नाही चढू देत पारा. तिच्या हिरव्या शिवारी भुईमुगाला सुटू लागल्या तारा. हाय तिच्या रानात ढोरं, ढोरांसाठी हाय हरित कोर. तिला खायला रोज असे रानमेवा, तिला बसायला सिंहासन, तिला खेळायला पारांगण, तिला माहेरी जायला होती तारांगण. तरी ती नाही कोणावरी रागाले जात, घेते हाती खुटा जात, सज गुरा दळते बहिणाबाईचे गीत गात. लेक चालली सासरी, हाय तिच्या डोळ्यात पाणी. तांबडं फुटाया जातो रानात, कष्ट करून तो भिजतोय कष्टाच्या घामात, कष्ट करून तो जगतोया मानात. तरुवरावरी धरतो छाया तनेवर, तरुवनी धरतो छाया तनेवर, त्याचे दोन्ही आशीर्वादी कर आपल्या तनेवर. बाप तिचा तो कष्टकरी, तोच आहे रॉयल शेतकरी. तिला राहायला मोठा बंगला, तिला फिरायला मोठी गाडी, व्हिडिओ शूट करण्यासाठी जाते ती जंगला. मी खुशाल आहे असा निरोप ते आईबाबांना धाडी. लेकीच्या गोड संसारी बाप घालतो आरोळी. सुखी आहे माझ्या लेकीचा संसार, सुखी आहे माझ्या लेकीचा संसार.